आपण लसूणी पालक करतो त्याप्रमाणे आज आपण लसूणी मेथी करूया. त्यासाठी ही मेथीची एक जोडी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आपल्याला तेल लागणार आहे. दुसरा इन्ग्रेडियंट म्हणजे खूप सारी लसूण आहे, त्यातली थोडी अशी अख्खी ठेवायची, थोडी बारीक चिरून घ्यायची. 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. प्युरी म्हणजे 2 अख्खे टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये ही पेस्ट दिसते, ही आपलं जे डाळं असतं ते डाळं आणि शेंगदाणे हे मिक्सरला बारीक फिरवून पेस्ट करून घेतले. समजा आपल्याकडे डाळं नसेल तर चण्याची डाळ भाजूनही वापरली चालते. आणि फोडणीसाठी आपल्याला तेल, जिरं, हिंग, हळद, तिखट, थोडेसे धना पावडर, कसुरी मेथी या साहित्यात आज आपण ही लसूणी मेथी करून बघूया. आता आपण हे भांडं आपलं गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे. त्याच्यात ह्या 8-10 लसणीच्या पाकळ्या टाकल्या आहेत, त्या चांगल्या परतवायच्या. फक्त त्या मंद गॅसवरच परतवायच्या, नाहीतर करपून जातात. बघा अशा लाल होईपर्यंत परतवायच्या. आता यामध्ये आपण ही बारीक चिरलेली मेथी आहे ही घालूया. ही अशी छान त्या लसणीबरोबर परतवून घ्यायची. जेवढी आपण छान परतवू तेवढा त्याचा कडवटपणा कमी होतो. हे बघा, ह्याला हे असं पाणी सुटतं, हे पाणी सुकेपर्यंत आपण अशी परतवून घ्यायची. हे बघा, हे पूर्ण पाणी सुकून गेले आणि आपलं असं 5 मिनटं छान परतून झाले. ही आता आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. आता याच भांड्यात परत आपण 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की याच्यात थोडं आपण जिरं टाकायचं आहे. ते चांगलं तडतडू द्यायचं. हे आपलं जिरं तडतडलं आहे. यामध्ये ही बारीक केलेली सगळी खूप सारी लसूण घालूया. ती छान परतून घेऊया. आपली लसूण परतून झाले. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया, तोही परतूया.
आता आपला कांदा परतलाय. आता यावर आपण सगळे मसाले घालून घेऊया. किंचित हिंग घातलंय, थोडीशी हळद घातली आहे, आपलं हे लाल तिखट घातलेलं आहे, ते आपल्या आवडीप्रमाणे घालायचं, कमी जास्त. थोडीशी धना पावडर घातली आहे आणि आता हे छान परतून घेऊया मसाले. मसाले करपू नयेत म्हणून किंचित पाणी घालायचं याच्यात आणि मसाले छान परतून घ्यायचे. आता यामध्ये आपली ही टोमॅटो प्युरी घालूया आणि छान परतून घेऊया. टोमॅटोची प्युरी ही परतून हे बघा तेल सुटेपर्यंत आपण परतले. आता या स्टेजला आपण ह्याच्यात थोडीशी कसुरी मेथी घालूया, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. आणि आपण ही जी याची पेस्ट करून ठेवली होती डाळ आणि शेंगदाणे ती घालूया आणि हे छान परतूया. आपण आता थोडंसं पाणी घालूया, म्हणजे ती थोडी पातळ होईल. ते आपण थोडं झाकण ठेवून एक कड काढून घेऊया, म्हणजे सगळा ह्याच्यातला कच्चेपणा जाईल छान कड आला की. हे बघा छान उकळले. आता या स्टेजला मगाशी तुम्हाला सांगायचं राहिलं, एक चमचा आपण गरम मसाला घालूया स्वादासाठी आणि आवश्यकतेनुसार मीठ घालूया आणि छान ढवळून घेऊया. यामध्ये आपण परतून ठेवलेली मेथी आहे ती आपण मिक्स करूया आणि याच्याबरोबर मेथी मस्त परत उकळवून घेऊया. आणि तुम्हाला जर घट्ट वाटलं तर आपल्या आवडीनुसार किंचित पाणी पण आपण घालू शकतो. ही बघा छान भाजी उकळली आहे, मेथी छान शिजली. आता आपली ही लसूणी मेथी सर्व करण्यासाठी तयार आहे.